नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम टेस्टी rajma masala कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी राजम्याचे ओले दाणे घेतलेले आहे, शेंगा आणलेल्या आणि सोलून घेतलेले आहे. तर हे एक कप आहे. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आपण rajma masala हा कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल घालायचं आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला यामध्येच दोन तेजपत्ता, त्यानंतर अगदी थोडीशी जावेत्री घालायची, एक मोठी मसाला वेलची, तीन लवंग आणि तीन मिरी घालायची आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अगदी आपल्याला दोन छोट्या हिरव्या मिरच्या कट केलेल्या यामध्ये घालायच्या आहे आणि अगदी दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटे आपण मसाला परतून घेतला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले, हे यामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपण हलकासा सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट केलेले. आता हे सुद्धा आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. आता कांदा परतून घेतलेला, टोमॅटो सुद्धा आपण परतून घेतलेला आणि मऊ झालेला आहे. आता यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे मी एक चमचा धना पावडर, एक चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, त्यानंतर एक चमचा हळद पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर इथे घातलेला आहे एक चमचा किचन किंग मसाला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, पटकन असे हे परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप पाणी. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ.
आता हे मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर इथे आपण कुकरची शिट्टी एक घेतलेली आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे, पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. आता आपल्याला कुकर खोलून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला हा मसाला शिजलेला आहे. आता चमच्याने आपल्याला दोन मिनिटे फक्त घोटून घ्यायचा आहे. शिजल्यामुळे जास्त वेळ आपल्याला घोटायची गरज पडत नाही. तर इथे बघा छान असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपण जो राजमा धुवून घेतलेला तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे दोन कप पाणी. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. इथे अगदी थोडासा मी चाट मसाला घेतलेला, म्हणजे छान अशी आपली भाजी चटपटीत होते. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा इथे मी कसुरी मेथी घेतलेली. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर लगेचच पुन्हा आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता तुमच्या कुकरवर अवलंबून आहे किती शिट्ट्यांमध्ये शिजले जाईल, कारण आपण हे दाणे ओले घेतलेले आहे त्यामुळे आपल्याला जास्त शिट्ट्या घ्यायची गरज नाही. आता आपण फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा आपला rajma masala इथे तयार झालेला आहे. राजमासुद्धा छान असा मऊ शिजलेला आहे आणि एकदम छान असा वास सुटलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. करायला खूप सोपं आहे. सगळे मसाले एकदम यामध्ये टाकायचे आणि मसाला हा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर राजमा शिजवायचा. चवीला अप्रतिम लागतो. हा राजमा तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता, अगदी साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही rajma masala जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.